हाय गाईज, आज आपण मऊ लुसलुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारे पाकातले gulab jamun बनवणार आहोत. मी दोनशे ग्रॅम चितळेचं मिक्स पॅकेट घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हे सगळं पीठ काढून घ्यायचं आहे. चितळेचं यासाठी कारण माझं ते फेवरेट आहे. तुम्ही कोणतंही घेऊ शकता, गिट्सचं पण भेटतं, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता. आता हे पीठ मी पाण्यामध्ये मळून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. आता याच्यामध्ये दूध मिक्स केलं तर आपल्याला ते जास्त विरघळण्याची भीती असते. पाकात टाकल्यानंतर gulab jamun विरघळू शकतात, म्हणून शक्यतो तुम्हीसुद्धा याच्यामध्ये पाणीच ॲड करा. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त कडकही मळायचं नाही आणि सॉफ्टही मळायचं नाही, अगदी गोळा बनेल असं मऊ लुसलुशीत मळून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मी आणखी थोडंसं पाणी घेते, मला थोडंसं कडक वाटत होतं म्हणून थोडंसं पाणी घेऊन मळते. अशा पद्धतीने पीठ मी मळून घेतलेलं आहे. पिठाचा डो बनवून घ्यायचा आहे. एक पाच ते दहा मिनटं आपल्याला कपडा टाकून असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पीठ घेऊन त्याच्यामधलं हाताला तूप किंवा तेल लावून त्याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी सुपारीच्या आकारा एवढा गोळा आपल्याला बनवायचा आहे. दोनशे ग्रॅम पॅकेटमध्ये आपले पस्तीस ते चाळीस gulab jamun सहज बनवून होतात. अशा पद्धतीने आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. अगदी गोल गोल, कुठेही चिरा वगैरे न जाता आपल्याला या पद्धतीने अगदी गोल असा गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे गोळे आपल्याला एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे.
सर्वसाधारण एक फुलपात्रभर तेल घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपले gulab jamun व्यवस्थित तळले जातील. मी अंदाजे असं तेल घेतलेलं आहे. आता एका बाजूला मी पाक बनवून घेणार आहे. तेल आपलं गरम करत ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी इकडे पाक बनवून घेणार आहे. त्यासाठी मी एक लिटर पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर मी त्याच्यामध्ये सर्वसाधारण एक वाटी गच्च भरून साखर घेतलेली आहे. एक लिटर पाण्याला ग्रॅममध्ये सांगायचं झालं तर जवळजवळ चारशे ग्रॅम साखर लागते. आता आपलं एका बाजूला तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल ते तापलेलं आहे. gulab jamun आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे. आता हे gulab jamun आपल्याला अगदी ब्राऊन होईपर्यंत असे बारीक गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. जास्त फास्ट गॅसवरती आपल्याला हे तळून नाही घ्यायचे, ते करपतात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून आपल्याला बारीक गॅसवरती अगदी खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. इकडे आपला पाकही तयार होत आहे. पहा गुलाबजामुनचा कलर किती सुंदर आलेला आहे. आपल्याला अजून थोडा डार्क कलर करायचा आहे याचा. आता आपला हा ब्राऊन कलर झालेला आहे. अगदी थोडासा अजून आपल्याला याचा तांबूस रंग करायचा आहे, काळपटसारखे दिसले पाहिजे, कारण पाकात टाकल्यानंतर याचा कलर थोडासा कमी होतो, म्हणून आपल्याला तळताना याचा कलर थोडा डार्क काढून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता आता कलर याला डार्क आलेला आहे आणि gulab jamun सुद्धा आपले किती छान दिसत आहेत. म्हणजे एक सुद्धा gulab jamun आपला चिरलेला नाहीये. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर केले तर तुमचे सुद्धा gulab jamun अगदी असे छान होणार आहेत. पहा आता गुलाबजामुनला काळपट असा रंग आलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने मी सर्व gulab jamun तळून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला सर्व एकसारखा कलर काढायचा आहे. आपली पाकामध्ये साखरसुद्धा पाण्यामध्ये विरघळलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं मी केसर टाकून घेतलेलं आहे, अगदी फ्लेवरसाठी आणि रंगही पाकाचा आपल्या छान दिसतो. त्यानंतर मी अगदी थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. आपण पाहू शकता केसरमुळे आपल्या पाकाला कसा रंग सुरेख आलेला आहे. तुमच्याकडे नसेल आणि नाही टाकला तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर आपण तळलेले gulab jamun लगेचच गरम पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता आपले gulab jamun किती सुंदर झालेले आहेत आणि अगदी ते टम्म फुगलेले आहेत. थोड्या वेळानंतर ते असेच आपल्याला तीन ते चार तास ठेवू द्यायचे आहेत, म्हणजे त्याच्या आतपर्यंत पाक व्यवस्थित मुरतो. हे पहा या पद्धतीने अशा प्रकारे आपले gulab jamun तयार झालेले आहेत, मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेले, अगदी दुप्पट फुगलेत आणि छान असे तयार झालेत. Thank you.